अध्याय पहिला, श्लोक तिसरा. मागील श्लोक दोन मध्ये आपण पाहिलं की दुर्योधन द्रोणाचार्याकडे धाव घेतो, म्हणजेच चंचल अहंकार स्वतःच्या अस्तित्व टिकवण्याचा जुन्या सवयींमध्ये, जुन्या मनोवृत्तींमध्ये आसरा शोधतो. आता संजय आपल्याला सांगतो की दुर्योधन पुढे काय बोलतो. दुर्योधनाने द्रोणाचार्याला सांगितलेले शब्द म्हणजेच श्लोक तीन. पण हे शब्द फक्त एका योद्धा राजाचे नाहीत. ते आपल्या स्वतःच्या हृदयात काय घडतं याच्या प्रतिबिंब आहेत. जेव्हा आपल्या उच्च गुणांची पांडव सेना वाईट प्रवृत्तींच्या कौरव सेनेविरुद्ध लढण्याच्या रणांगणावर उभी राहते. आधी श्लोक तीनचा शब्दश अर्थ पाहूया. पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं चमूम व्यूढाम द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्याला म्हणाला, हे आचार्य, पांडवांची ही प्रचंड सेना पहा, जी आपल्या हुशार शिष्याने, राजा द्रुपदाच्या पुत्राने युद्धासाठी अत्यंत कौशल्याने सजवली आहे. मागील श्लोक दोन मध्ये आपण पाहिला की दुर्योधन म्हणजे चंचल अहंकार आणि द्रोणाचार्य म्हणजे जुन्या सवयी व मनाचे जुने संस्कार. जेव्हा आपण ध्यानाची साधना सुरू करतो, तेव्हा आपल्या आतला दुर्योधन अहंकार घाबरतो, कारण ध्यानातून अहंकार नाहीसा होतो. त्यामुळे अहंकाराला वाचवण्यासाठी हा दुर्योधन द्रोणाचार्यकडे, म्हणजेच जुन्या वाईट सवयी आणि जुन्या मानसिक संस्कारांकडे मदतीसाठी धाव घेतो. पांडव सेनेच्या सेनापती धृष्टद्युम्नाविरुद्ध, जो राजा द्रुपदाचा पुत्र आहे. धृष्टद्युम्न हा शांत, निडर, आतला प्रकाश यांच्या प्रतीक आहे, जो गहन ध्यान व सांसारिक सुखांच्या त्यागाच्या अग्नीमधून जन्मतो. हा श्लोक आपल्याला धृष्टद्युम्नाशी परिचय करून देतो, जो पांडव सेनेचा सेनापती आहे. आता धृष्टद्युम्न व त्याचे वडील द्रुपद यांच्या प्रतिकात्मक अर्थ समजून घेण्यासाठी आपण महाभारताची कथा आठवूया. तरुणपणी द्रोणाचार्य व द्रुपद हे एका गुरुकुलात शिकत होते व घट्ट मित्र होते. बाळपणीच्या निरागसतेत द्रुपद, जो त्या काळी राजकुमार होता, त्याने आपल्या मित्र द्रोणाला वचन दिले की जेव्हा तो राजा होईल तेव्हा ते दोघं सर्व काही समान वाटून देतील. अनेक वर्षानंतर गरिबीत जगणारा द्रोण हे वचन आठवून मदतीसाठी द्रुपदाच्या दरबारात पोहोचला. पण आता राजा झालेला द्रुपद आपल्या राजेपणाच्या अहंकारात द्रोणाचा अपमान करतो आणि म्हणतो की मैत्री फक्त समान लोकांमध्ये असते. एक गरीब माणूस राजाच्या बरोबरीचा असू शकत नाही. हा अपमान द्रोणाच्या मनात खोलवर रुतून बसला. सूड घेण्याच्या हेतूने त्याने नंतर पांडव व कौरव शिष्यांच्या मदतीने द्रुपदाचा पराभव केला, त्याला बंदी बनवले आणि त्याचे राज्य दोन भागांत विभागले.
अर्धा भाग मैत्रीच्या नावाखाली परत दिला. पण द्रुपदाच्या मनात ही जखम पेटत्या रागात बदलली आणि त्याचा एकमेव उद्देश झाला द्रोणाचा विनाश. गंभीर तपश्चर्या आणि एका विशेष अग्नियज्ञाद्वारे द्रुपदाने दैवी शक्तींचा आह्वान केला आणि त्या यज्ञाच्या अग्नीतून धृष्टद्युम्न प्रकट झाला, पूर्ण वाढलेला, शस्त्रसज्ज आणि द्रोणाचार्याचा वध करण्यासाठी नियत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही कथा सांगते की तीव्र संकल्प द्रुपदाच्या तपश्चर्यासारखा तुमच्या आत अशी अंतर्गत ज्योत जन्माला घालू शकतो, जी धृष्टद्युम्नासारखी असते आणि जी सर्वात खोलवरच्या व जुन्या नकारात्मक सवयी म्हणजेच द्रोणाचार्य यांचा नाश करू शकते. जसा धृष्टद्युम्न अग्नीमधून जन्माला आला, तशीच तुमची आध्यात्मिक शक्ती एकाग्र ध्यान व अढळ संकल्पाच्या अग्नीमधून जन्म घेते. तुमच्या अंतःकरणात पांडव सेनेचा सेनापती धृष्टद्युम्न म्हणजेच आध्यात्मिक ज्ञानाचा प्रकाश आहे, ज्याच्याकडे चुकीच्या सवयींचा सर्वात मजबूत बेड्या फोडण्याची ताकद आहे. या सवयी ज्या वाईट प्रवृत्तींकडे झुकलेल्या आहेत. मुलांनो, हे लक्षात ठेवा, वाईट सवयी तुमच्या कमजोरीला प्रशिक्षण देतात. चांगल्या सवयी, विशेषतः ध्यानाची सवयी, तुमच्या ताकदीला प्रशिक्षण देतात. जेव्हा तुम्ही धार्मिक व योग्य जीवन जगायला सुरुवात करता, तेव्हा चंचलतेच्या शक्ती शांत बसत नाहीत. त्या तुमच्या जुन्या संस्कारांकडे मदत मागायला जातात. पण इथेच आशीर्वाद आहे. सवयींचं तेच क्षेत्र तुमच्यासाठी शक्तिशाली मित्रही ठेवू शकतं. जर तुम्ही भूतकाळात ध्यान, प्रार्थना व आत्मसंयमाचा अभ्यास केला असेल, तर त्या लपलेल्या ताकदी गरज पडल्यावर जागृत होतील. तुमचा धृष्टद्युम्न, तुमची शांत स्थिर जागरूकता तुमच्या आध्यात्मिक सेनेचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येईल. स्वतःला विचारा, माझा द्रोणाचार्य कोण आहे? जेव्हा माझा अहंकार धोक्यात वाटतो, तेव्हा मी कोणत्या सवयी किंवा मानसिक पद्धतींचा आधार घेतो? माझा धृष्टद्युम्न जागा आहे का? माझ्याकडे असा आंतरिक प्रकाश व शिस्त आहे का, जो मला जुन्या मार्गावर परत जाण्यापासून थांबवेल? मी माझ्या रोजच्या निवडीनी पांडव सेना सद्गुण वाढवत आहे का, की कौरव सेना वासना? ध्यानात टिकून राहा, चांगल्या सवयींना बळ द्या. एक दिवस त्या सुशिक्षित सेनेप्रमाणे तुमच्या उच्चतर स्वाचन रक्षण करतील. जेव्हा चंचलता मदत मागायला येईल, तेव्हा तिला तुमच्या आतला धृष्टद्युम्न मिळू दे, शांत, निडर व विजयी. गीतेचा प्रकाश तुमच्या आतल्या ज्ञानयोद्ध्याला जागृत करो, जोपर्यंत तुमच्या हृदयात शांती नांदत नाही. धन्यवाद.